आवाज कसमादेचा.
चांदवड शहरात अंडा भुर्जी सेंटरच्या आडोशाने सुरू असलेला बनावट देशी दारूचा काळाधंदा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या धाडीत उघडकीस आला आहे. कळवण विभागाच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे चांदवड मनमाड रस्त्यावरील संबंधित ठिकाणी छापा टाकून तीन आरोपींना अटक केली. छाप्यामध्ये अंडा भुर्जी सेंटर तसेच आरोपीच्या घरातून एकूण बावन्न हजार तीनशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त साहित्यामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर बनावट दारूच्या बाटल्या, पस्तीस लिटर मद्यार्क म्हणजेच स्पिरिट आणि तीन मोबाईल फोन यांचा समावेश आहे. जप्त करण्यात आलेल्या दारूची अँटेनपार यंत्राद्वारे तपासणी करण्यात आली असता ती बनावट असल्याचे स्पष्ट झाले. प्राथमिक तपासात या ठिकाणी बनावट देशी दारू तयार करून विक्री केली जात असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी संबंधित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. विशेष म्हणजे हा अवैध प्रकार उपजिल्हा रुग्णालयाजवळ आणि पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असल्याची बाब उघड झाल्याने नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त केले जात आहे. इतक्या संवेदनशील परिसरात बनावट दारूचा कारखाना सुरू असताना स्थानिक यंत्रणांना याची माहिती कशी नव्हती, असा सवाल उपस्थित केला जात आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेली ही कारवाई धाडसी मानली जात असली तरी शहरात सुरू असलेल्या इतर अवैध धंद्यांवरही कायमस्वरूपी वचक बसावा, अशी मागणी चांदवडकरांकडून होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून करण्यात येत आहे.